जे एस डब्ल्यूच्या प्रकल्प विस्तारीकरणाला जोरदार पाठिंबा. पेण तालुक्यातील वडखळ डोलवी येथे येणाऱ्या जे एस डब्ल्यूच्या प्रकल्पाला जनतेकडून मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. या प्रकल्पाचा विस्तार व्हावा याकरिता जनतेने जोरदार स्वागत केलं आहे. बावीस ऑगस्ट रोजी या जनसुनावणीला जनतेकडून या प्रकल्पाला जोरदार पाठिंबा दिला आहे. स्थानिकांना रोजगार, नोकरी मिळावी व तिथल्या ज्या काही समस्या आहेत त्या कंपनीने परिपूर्ण कराव्या. योज आरोग्याची समस्या असेल, पाण्याची समस्या असेल, रस्त्याची समस्या असेल, याकरिता आज या जनसुनावणीला लोकांनी जोरदार पाठिंबा दर्शवला आहे. परंतु याकडे कंपनीने जरूर लक्ष द्यावं, प्रदूषण नियंत्रणासाठी उपाययोजना कराव्यात. तसेच आरोग्यासाठी संजीवनी हॉस्पिटल आहे, तिथं अजून चांगल्या पद्धतीने सुखसुविधा मिळाव्यात. आमचा कुठेही या प्रकल्पाला विरोध नसून आम्ही या प्रकारच्या या प्रकल्पाचे स्वागत करत आहोत, जिंदाल साहेबांचे स्वागत करत आहोत, जेणेकरून आमच्या या भागाला रोजंदारी व चांगल्या सुखसुविधा मिळवून दिल्या. या जनसुनावणीला जनतेकडून मोठा पाठिंबा मिळत आहे. संजय गायकवाड, पेण, रायगड.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.